पाचोरा तालुक्यातील भोजे येथे दोन महिन्यापासून पाणी पुरवठा होत नाही असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. गावातील अनेक शेतकऱ्यांकडून आपल्या लाव शेताच्या विहिरीतून ट्यूबवेलमधून पाणी आणून गावाच्या विहिरीत सोडले जात आहे. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना मात्र गावकऱ्यांची तहान भागवली जात आहे. परंतु अद्याप एप्रिल महिना सुरू असून आता ही परिस्थिती आहे तर मे महिन्यात पाण्याविना काय हाल होतील असा प्रश्न नागरिकांना सतावत आहे.
आमच्या गावात पाण्याची खूप टंचाई आहे. आमच्याकडील सर्व सर्व आठ दहा दिवसानंतरच पाणी येतं, ते पण एक घंटा आडात पडतं आणि तेथून लोक वाहतात. आजूबाजूच्या हिरांना पण पाणी नाही. आमच्याकडे खूपच पाण्याची टंचाई आहे. अधिकाऱ्यांनी आमचे हे सर्व फायली आमच्या रद्द करून टाकल्या. त्यांनी आमच्याकडे लक्ष दिले नाही, तर आम्ही यांच्यावर कारवाई करायची, कोणी ना कोणी कारवाई केली पाहिजे असे आमचे म्हणणे आहे. अन सर्वांनाच आमचा हे आहे की म्हातारे कोतारे माणसं पाण्याला येतात, ते कुठून पाणी काढणार? पाणी नसलं तर कुठून आणणार? कुठून कुकडे जाणार पाणी आणायला? त्याच्याकरता आम आम्हाला सगळ्यांनाच विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या गावाची सोय करावी.
त्यामुळे लोकप्रतिनिधींनी गावातील ह्या समस्येचे निराकरण करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून भोजे गावाच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवावा अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
मी शासनाला सांगू इच्छितो की आम्ही वेळोवेळी मुदतीच्या आत प्रस्ताव सादर केले असल्यामुळे शासनाच्या दिरंगाईमुळे आम्हाला तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. तरी शासनाने आमच्या कार्याची दखल न घेतल्यामुळे आता आम्ही तीव्र आन तीव्र आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. तरी लवकरात लवकर आमची पाणी टंचाई योजना मंजूर करून शासन मान्यता द्यावी, नाहीतर आम्ही शा जिल्हा परिषद पाचोरा जळगाव यांच्याकडे उपोषणाला बसणार आहे. तरी लवकरात लवकर मंजूर करून आमची पाण्याची समस्या सोडवावी अशी मी त्यांना विनंती करतो.
भोजे येथे नोव्हेंबर दोन हजार सतरा मध्ये ग्रामसभा घेण्यात आली होती. त्यात पाणीपुरवठा योजना प्रस्ताव घेण्यात आला होता. तो प्रस्ताव नोव्हेंबर दोन हजार अठरा मध्ये ग्रामीण पाणीपुरवठा पाचोरा यांना देण्यात आला. तसेच सार्वे पिंपरी येथून पाईपलाईनसाठी देखील प्रस्ताव देण्यात आला होता. फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये तहसीलदार, गटविकास अधिकारी, प्रांत यांच्या पाहणी अहवालात नमूद करण्यात आले की प्रत्येक व्यक्तीस तीन लिटर पाणी पुरेल इतका साठा धरणात उपलब्ध होता. मार्च दोन हजार अठरा मध्ये जिल्हा परिषद जळगाव यांना तात्पुरता पाणीपुरवठा प्रस्ताव पाठवला. याआधी विविध योजना राबवण्यात आल्या होत्या. पन्नास लाखाची राष्ट्रीय पेयजल योजना दोन हजार तेरा चौदा साली घेण्यात आली. राजुरी वानेगाव धरणावरून स्वजलधारा योजना सन दोन हजार पाच ते सहा या साली घेण्यात आली होती. तरी ग्रामपंचायत प्रशासनाकडून आता शासनाला एकच विनंती आहे की गावाला सार्वे पिंपरी येथून पाणीपुरवठा करण्यात यावा. तसेच पाणीपुरवठा योजनेची रक्कम अठरा लाख जर झाली तर गावाचा पाणी प्रश्न सुटू शकतो असे ग्रामस्थांनी म्हटले आहे.
आमच्या आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी ए, पाणी पुरवठा पाचोरा यांच्याकडे प्रस्ताव सादर केलेला होता. तरी पाणी टंचाई प्रस्ताव माननीय कलेक्टर सोमानी मंजूर करून प्रस्ताव आम ना आम्हाला नाशिक यांच्याकडे पाठवण्यात आला. कलेक्टरांनी नामंजूर करून हा प्रस्ताव नाशिक विभागाकडे पाठवण्यात आला. तरी माननीय आमदार साहेब यांनी फार वेळा कलेक्टरांना विनंती केली, प्रस्ताव पास पास करायला सांगितला, पण त्यांनी केला नाही. त्यांनी फार प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नाला अपयश आले.
नमस्कार, आपण आज इथे जळगाव जिल्हा पाचोरा तालुक्यातील भोजे गावात इथं आलेलो आहे आणि आपल्याकडे आता भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आम्ही तात्पुरता पाणी पुरवठा योजना सार्वे पिंपरी पाचोरा इथून अकरा जानेवारी दोन हजार अठराला प्रस्ताव सादर केला आहे शासनाकडे. या शाखा अभियंता जे आहेत पाचोऱ्याचे, त्यांनी साधारण हा प्रस्ताव वीस मार्च दोन हजार अठरा कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा जळगाव जीप जळगाव यांच्याकडे सादर करा. म्हणजे जवळपास यांनी एक महिना हा प्रस्ताव त्यांच्याकडे प्रलंबित ठेवला, पुढे फॉरवर्ड केला नाही. तसेच कार्यकारी अभियंता जळगाव यांनी तो प्रस्ताव कलेक्टर ऑफिसला अकरा एप्रिल दोन हजार अठराला पाठवला. म्हणजे त्यांनी सुद्धा एकवीस दिवस त्यांच्या तो कार्यालयात तो प्रस्ताव ठेवला आणि शासन निर्णय सहा मे दोन हजार चौदा तसेच चौदा फेब्रुवारी दोन हजार अठरा असा शासनाचा निर्णय आहे की एकतीस मार्च नंतर पाणी पुरवठा योजना, तात्पुरती पाणी पुरवठा योजना जी आहे टी पी डब्ल्यू एस याला मान्यता देऊ नये असं सगळा जी आर कलेक्टर साहेब, सी ई ओ आहेत, ग्रामीण पाणी पुरवठा जीप जळगाव एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कार्यकारी अभियंता यांच्याकडे असताना यांनी एकतीस मार्च नंतर हा प्रस्ताव पाठवला. आमचा तो प्रस्ताव नामंजूर झालेला आहे. आत्ता तो प प्रस्ताव आपण कमिशनर साहेब आयुक्त कार्यालय नाशिक यांच्याकडे पाठवला आहे, तिथून तो शासनाकडे जाईल. म्हणजे शासनाच्या प्रशासनाच्या या अकार अकार्यक्षम किंवा ढिलेपणामुळे आम्हाला ही पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आज आम्हाला ही पाणी टंचाई जी निर्माण झाली आहे का शाखा अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग पाचोरा आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ग्रामीण पाणी पुरवठा जळगाव यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची या निमित्ताने मागणी आहे.
यावर पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील यांनी आपले म्हणणे मांडले.
आपल्या तालुक्यातील जवळपास शंभर गावं पाणी टंचाईच्या म्हणजेच दुष्काळाच्या छायेखाली आलेले आहेत आणि या संदर्भातला अहवाल आपण मागच्या सात एप्रिलला पूर्ण तालुक्याची पाणी टंचाईची मीटिंग घेऊन संबंधित अहवाल हा जिल्हाधिकारी महोदयांकडे पाठवलेला आहे. परंतु दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की शासनाने जे काही निर्देश दिलेले आहेत ते एकतीस मार्च नंतर कुठल्याही प्रपोजलला परवानगी देऊ नये अशा पद्धतीचे आदेश माननीय पाणीपुरवठा मंत्री आणि सचिव माननीय गोयल साहेब यांच्याकडून अध्यादेश निर्गमित केल्यामुळे सर्व जिल्हाधिकारी आणि आयुक्त यांचे सगळ्यांचे हात बांधले गेल्यामुळे कुठल्याही प्रपोजलला मंजुरी आजपर्यंत मिळालेली नाही. परंतु याच्यावर माझं असं म्हणणं आहे की असे जर का अध्यादेश द्यायचे असतील तर ते एकतीस मार्चच्या नंतर तहसीलदार आणि बी डी ओंनी कुठल्याही प्रकारचं प्रपोजल हे स्वीकारू नये असे आदेश पाहिजे. पण ते आदे असे आदेश न काढता जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी देऊ नये अशा पद्धतीचे आदेश असल्यामुळे नुसता पाचोरा तालुकाच नाही तर ह्या राज्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायती जिथं जिथं दुष्काळ आहे त्या प्रत्येक ग्रामपंचायती आज ह्या कायद्याच्या चौकटीत सापडलेल्या आहेत. आणि म्हणून ह्या कचाट्यातून निघण्याकरता मी आज आपल्या तालुक्यातील भोजे गावाला जी तीव्र पाणी टंचाई आहे त्याचा आधार घेत या राज्याचे मंत्री महोदय आदरणीय लोणीकर साहेब, सचिव गोयल साहेब, जिल्हाधिकारी निंबाळकर साहेब, आर एन टी आर डी सी जे आहेत ते आर डी सी साहेब आणि आयुक्त माने साहेब ह्या सगळ्यांशी आत्ता आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्यांच्या समवेत त्या ठिकाणी बोललो. त्यांनी आता शब्द दिलेला आहे की आपण जे काही त्यांना उदाहरण दिलं की एखाद्या वेळेस मतदानाची वेळ ही पाच वाजेची असते आणि आपण पाच वाजेच्या आत जर त्या प्रिमायसेसमध्ये गेलो आणि तिथे जर का प्रचंड गर्दी असेल तरी बारा वाजेपर्यंत सुद्धा मतदान करून घेण्याचा अधिकार जसा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला असतो तसा आम्ही अकरा जानेवारीला जे प्रपोजल सबमिट केलेलं आहे ते जर का पंधरा एप्रिलपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडे येणार नसेल तर त्या ग्रामपंचायतीचा किंवा त्या ग्रामसेवकाचा किंवा सरपंचाचा त्याच्यात कुठल्याही प्रकारचा दोष नाही असं गृहीत धरून जिल्हाधिकारी आणि आयुक्तांनी अशा प्रपोजल्सला मंजुरी द्यावी अशा पद्धतीची विनंती मी आज मंत्री महोदय, आयुक्त आणि सचिवांना केलेली आहे. मला खात्री आहे की याच्यावर दोन दिवसाच्या आत नक्कीच निर्णय होईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे तहसीलदारांना आणि बीडीओंना किमान प्रांताला तरी टँकरचे मंजुरीचे अधिकार द्यावे अशा पद्धतीचं देखील बोलणं झालेलं आहे. कारण जवळपास अकरा मतदारसंघांचा जिल्हाधिकारी की ज्यांच्यावर प्रचंड लोड जिल्ह्याचा असताना जिल्हाधिकाऱ्यांना या टँकरच्या मंजुरीची परवानगी अधिकार द्यावेत हे देखील मला असं वाटतं की चुकीचं आहे. म्हणून या विषयामध्ये सुद्धा मी सन्माननीय पदा अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. मला खात्री आहे की त्याचे एक दोन दिवसात या विभागाचे जे प्रांत आहेत त्या प्रांतांना, राज्यातल्या प्रांताधिकाऱ्यांना याचे अधिकार मिळतील अशी एक अपेक्षा आहे. मला खात्री आहे की लवकरच आपण जे दुष्काळाच्या सावटाखाली आहोत त्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला परवानगी मिळेल अशी निश्चितपणे ग्वाही या निमित्तानं देतो. धन्यवाद.
समस्त भोजे गावाच्या गावकऱ्यांनी शासनाकडे एकच रास्त मागणी केली आहे, ती म्हणजे गावातील पाणी प्रश्न सुटावा. मात्र या प्रश्नाला लोकप्रतिनिधी किती डोक्यावर घेतात ते येत्या काळातच निश्चित होईल. कॅमेरामॅन संजय पाटीलसह Yogesh Patil, NEWSZEPINDIA, Pachora.